या निवडणूक मतमोजणीमध्ये काही गोष्टी संशयास्पद कृती झालेल्या आहेत आणि काही अनियमितता आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या कोर्टासमोर मांडल्या पाहिजेत. या वृत्तपत्रातून किंवा प्रचार माध्यमातून मांडण्यात काय अर्थ नाही, नुसती चर्चा होते. तुमचा जो काय आक्षेप आहे, जो संशय आहे तो कोर्टासमोर मांडा. या निमित्ताने एक आणखीन एक गोष्ट पुढे आलेली आहे, ती म्हणजे ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचा आरोप आहे अशा वंदना सूर्यवंशी यांना आरोप म्हणून नेमणूक मुंबई उपनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी का केलं? कारण निवडणूक आयोगाचा स्पष्ट आदेश आहे, जे निष्कलंक अधिकारी आहेत, ज्यांच्यावरती आरोप नाही, अशा लोकांनाच आरोप बनवावं. मग हिची नेमणूक का केली? एवढं जर तिची पार्श्वभूमी भ्रष्टाचाराची असेल तर, आणि त्या पद्धतीने तिने कृती केली की नाही, मतमोजणीमध्ये संशयास्पद काही गोष्टी आहेत का, एकोणीसाव्या नंतर त्यांनी जाहीर का नाही केलं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या तपासाच्या आहेत आणि कोर्टाच्या समोर तपास त्यांनी करून घ्यावा. वृत्त वृत्तपत्रामधून ह्याची चर्चा करू नये असं माझं स्पष्ट मत आहे.
ठाकरे गटाने देखील त्या दिवशी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की निवडणूक आयोगाने जी आकडेवारी जाहीर केली आणि आमच्या काउंटिंग एजंटकडून जी आकडेवारी जाहीर केली याच्यामध्ये कुठेतरी साडेसहाशे मतांचा तफावत दिसून येत आणि ती मतं संशयास्पद आहेत. काय
तर मी त्यांचा जो काय आकडेवारी आहे किंवा आक्षेप आहे ह्याच्या डिटेलमध्ये गेलो नाही, कारण तो त्यांचा पक्षाचा विषय आहे. मी त्या पक्षात नाही, अमोल जरी माझा मुलगा असला तरी. त्यामुळे त्याच्यामध्ये सविस्तर मी गेलो नाही, सविस्तर मला मतप्रदर्शन करायचं नाही.
दोन अपक्ष उमेदवारांनी रवींद्र वायकरांचा जो मेहुणा पंडिलकर त्याला आत मतदान मोजणी केंद्रामध्ये मोबाईल वापरताना पकडलं होतं. मात्र त्यांनी जेव्हा आर ओ मॅडमकडे तक्रार केली तर मॅडमनी त्यांना पोलीस स्टेशनमध्ये जाण्याचा सल्ला दिला. मात्र आता प्रत्यक्षात असं उलटं झालं की तक्रारदाराची तक्रार न घेता जिल्हाधिकारी कार्यालयाची तक्रार घेतली आणि तक्रारदारांना साक्षीदार बनवलं. कसं पाहताय?
तर हा तांत्रिक लिगल मुद्दा आहे, पोलीस यंत्रणेने तपास करण्याचा मुद्दा आहे, याच्यामध्ये मी काय स्वतःचं मत व्यक्त करू शकत नाही.
भाजपाच्या नेत्याच्या फोन नंतरच मतमोजणी जो काही निकाल होता तो निकाल फिरवला गेला असा ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांनी एक दावा केलेला आहे.
त्यांनी सांगावं ना कोर्टामध्ये, मी मगाशी बोललो, त्यांचे जे काही दावे आहेत, हरकती आहेत, संशय आहेत, ते सगळे कोर्टासमोर मांडावेत, कोर्टाने निर्णय घ्यावा आणि कोर्ट जो निर्णय देईल तो शिरसावध्य मानावा सगळ्यांनी, बस.
आपण जेव्हा मत मतप्रदर्शन करता यावरती शिशिर शिंदे देखील सातत्याने टीका करत आहेत. शिशिर शिंदेच्या टीकेकडे आपण कसं?
शिशिर शिंदे हा दलबदलू माणूस आहे. शिवसेनेतून मनसेत, मनसेतून शिवसेनेत, त्या शिवसेनेतून एकनाथ शिंदेकडे. तर हा मला निष्ठेच्या आणि शिस्तीचे धडे काय पाजणार?
सर, रविंद्र वायकर आतापर्यंत सर्वांची भेट घेऊन झालेत, पण अजूनपर्यंत आपल्याला भेटले नाही आहेत. त्यामागे तो आपल्याला काय वाटतं?
वाट बघतो मी त्यांची. <laughs>